साहेब, उद्या अमित शहाजी येत आहेत, काय काय तयारी झाली आहे, कोण कोण आहे?
भारत देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शाह साहेबांचा उद्या नांदेडमध्ये दौरा आहे आणि ऑपरेशन सिंदूरनंतर हा पहिल्यांदाच ते नांदेड शहरामध्ये येणार आहेत. उद्या माननीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे आणि दोन कार्यालयाचं उद्घाटन आमचे खासदार गोपछडे साहेब आणि आमचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अमर राजूरकरजी या सगळ्यांच्या कार्यालयाचं दोघांच्या उद्घाटन आणि एक जाहीर सभा इकडे आयोजित केलेली आहे. या मोठ्या मंडपामध्ये उद्या एक भव्य अशी सभा होणार आहे, ज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष व महसूल मंत्री बावनकुळे साहेब, तसंच आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि इतर आमच्या पंकजाताई मुंडे हे सगळेजण उपस्थित राहणार आहे. माननीय अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज ही शहराची हे सगळे कार्यक्रम होत आहेत आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या शहरामध्ये उद्या माननीय अमितभाई शहांच्या सभेनंतर एक भाजपमय जे वातावरण त्याला अजून जोर मिळेल.
तर मराठवाड्यासाठी किती महत्त्वाची सभा आहे आणि मराठवाड्यात कोण कोण पक्ष प्रवेश करणार?
मराठवाड्यासाठी ही मराठवाड्यात मी सांगितलं तसं पहिली सभा आहे, त्याच्यामुळे महत्त्व उद्या प्रवेश कोण करणार आहे ते उद्या तुम्हाला कळेल. आज जाहीर पेपर फोडला तर उपयोग काय, हां, त्याच्यामुळे उद्या नक्कीच तुम्हाला कळेल आणि या सभेमुळे नक्कीच मराठवाड्यातलं वातावरण बदलणार आहे आणि 100% आज माननीय अमितभाई शहांच्या भाषण ऐकायला, त्यांचा विचार ऐकायला अनेक लोक पूर्ण मराठवाड्यातून येणार आहेत.
चे मजबूत गृहमंत्री अमितभाई शाह यांचा नांदेड जिल्ह्याचा कार्यक्रम त्याच्या अगोदर नागपूरला आहेत, नंतर नांदेडला आहेत आणि 27 तारखेला मुंबईला. 3 दिवसाचा भरगच्च कार्यक्रम ठरलेला आहे. नांदेडलाही मुद्दा म्हणून आम्हा सर्वांच्या विनंतीप्रमाणे ते येत आहेत. नांदेडला एक जल्लोष होणार आहे, एक प्रचंड मोठी जाहीर सभा, ऑपरेशन सिंदूरचं यश जे आपल्या सैन्याची वीरता दर्शवणारं, हिंमत दाखवणारं आणि यशस्वी झालेलं ऑपरेशन सिंदूर, त्याबद्दल सैनिकांचं अभिनंदन करणारं हा शंखनाद या ठिकाणी अपेक्षित आहे. त्याचबरोबर जे शहीद आमचे जवान झाले, जे लोक मृत्युमुखी पडले, त्यांना या ठिकाणी आम्ही विनम्रपणे श्रद्धांजली अर्पित या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर या सभेच्या माध्यमातून आगामी निवडणुकीचा शंखनाद या ठिकाणी ज्या पद्धतीने यश मिळतं आहे आम्हाला, त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीचा सुद्धा शंखनाद या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे प्रचंड जल्लोषामध्ये आणि अहिल्याबाई होळकरांची पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांची 300वी जयंती त्याचाही साजरी करण्यासंदर्भातले कार्यक्रम, असा हा सर्व संयुक्त कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. एक मोठा इव्हेंट आहे. अमितभाईंचं निवडणुकीनंतरचं येणारं आगमन, यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, बावनकुळेजी, रवींद्र चव्हाणजी हे महाराष्ट्रातलं खंबीर यशस्वी नेतृत्व, यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या निवडणुका आणि त्यामुळे मिळालेलं यश, या सगळ्यांचा संयुक्त या ठिकाणी आपण सत्कार या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यामुळे फार मोठा इव्हेंट आहे आणि नांदेड लोक त्याची वाट पाहत आहेत.
BR Kadam यांनी आज राजीनामा दिलेला आहे आणि निश्चित उद्याचा भाजप प्रवेश त्यांचा होईल अशी चर्चा.
असे काही लोक अपेक्षित आहेत. मी आज काही बोलणार नाही आहे, मी तुम्हाला उद्या सकाळी सांगेन.